आज 15/11/2025 सार्वत्रिक निवडणुकीसाठी मी आज राहाता नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षपदाचा फॉर्म सबमिट केला आहे. सकाळी आम्ही शनी मंदिरापासून शनी मंदिराला एक नारळ वाढून आणि त्या शनी मंदिरापासून तर खंडोबा मंदिर आपलं मिरवणूक मार्गांना वीरभद्र मंदिराला नारळ देऊन आणि राहाता नगरपालिकेमध्ये फॉर्म भरला. तसे आमचे म्हणजे आपण या ठिकाणी फुले शाहू आंबेडकरी विचाराचा आणि छोट्या छोट्या जाती जाती जातीला एकमेकाला जोडूया आणि जाती राजकारणाची शेती करूया अशा उद्देशानं आम्ही तमाम आपले बहुजन समाजाला आणि सर्वसामान्याला न्याय देण्यासाठी मी राष्ट्रीय जनमंच पक्षाच्या वतीनं आणि आम्हाला वंचित बहुजन आघाडी अशा दोन्ही पक्षाच्या वतीनं आम्ही आघाडी केलेली आहे आणि त्यांचे आघाडी दोन्ही पक्षाच्या आघाडीच्या वतीनं मी आज नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज सबमिट केलेला आहे. आज रोजीला एक नगराध्यक्षाचा फॉर्म भरलेला आहे. उद्या काही फॉर्म भरतील आणि टप्प्याटप्प्यानं सोमवारी आमचे पूर्ण 20 ते 20 फॉर्म नगरसेवकांचे, वंचितचे आणि राष्ट्रीय जनमंच पक्षाचे आणि अधिक छोटे पक्ष जे आहे, आम्ही छोट्या छोट्या पक्षाला अपील केलेलं आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही थांबलेलो आहे. आमच्याकडे बरेचसे उमेदवार आहे, पण छोटे छोटे जे पक्ष आहे आपले, म्हणजे छोटे जे घटक आहे बुवा, ज्यांना कोणी विचारात घेत नाही, त्यांची ताकद कमी आहे, तर आम्ही त्यांना विचारात घेऊन अगदी छोट्यातल्या छोट्या जातीला सुद्धा आम्ही उमेदवारी द्यायची आमची इच्छा आहे. फक्त ते त्या त्या पद्धतीनं जर समोर आले तर आम्ही त्यांच्यासाठी काही जागा राखीव म्हणजे ठेवलेलं आहे आमच्याकडे दोन्ही पक्षांनी. म्हणून आम्ही उद्यापासून नगरसेवकांचे फॉर्म दाखवायला सुरुवात करत आहे. आजचा पहिला फॉर्म व राष्ट्रीय जनमंच पक्षाच्या आणि वंचित आघाडीच्या युतीनं फक्त अध्यक्षाचा फॉर्म भरलेला आहे. आज या निमित्तानं एवढंच सांगतो, आज आम्ही सर्वसामान्य जनतेला विकासाची दिशा आणि सर्वसामान्यांना सत्याच्या राजपीठावर आणण्यासाठी राष्ट्रीय जनमंच पक्ष आणि वंचित आघाडी मैदानात उतरलेले आहे.
राहाता नगरपालिकेच्या या इलेक्शनमध्ये राष्ट्रीय जनमंचने 20 नगरसेवक आणि नगराध्यक्ष असे 21 फॉर्म भरण्याचा निर्णय घेतला. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राधाकृष्ण बाचकर सर आणि स्थानिक आमचे या सगळ्या लढाईचे योद्धा बाळासाहेब गिधाड आणि वंचित बहुजन आघाडीचे आमचे कार्यकर्ते हे सर्व सोबत घेऊन आम्ही 20+1 नगराध्यक्ष असे उमेदवारी अर्ज आज दाखल करीत आहोत. यामध्ये सुरुवातीला आम्ही 3 अर्ज दाखल करून भविष्यात म्हणजे 17 तारखेपर्यंत आमचे नगरसेवकाचे 20 आणि नगराध्यक्षाचा असे फॉर्म भरून राष्ट्रीय जनमंच हा सर्वसामान्यांना समतेसाठी संघर्ष करणारा पक्ष असल्यामुळे सर्वसामान्य आणि वंचित समाजाला राजकीय व्यासपीठ तयार करून देण्यासाठी हा पक्ष आहे आणि त्यामुळे सर्वसामान्यांना उमेदवारी देऊन त्यांना सत्तेच्या खुर्चीपाशी नेऊन आपल्याला विकासाचे काम करायचे. आम्हाला स्पर्धा ही फक्त समतेसाठी करायची आहे, कोणाचं वर्चस्व आहे नाही आहे याच्याशी आम्हाला काही घेणं नाही आहे. फक्त सर्वसामान्य माणसाला समतेची माध्यमातून ह्या राजकीय खुर्चीपर्यंत पोहोचवणे हा राष्ट्रीय जनमंच हेतू आहे. यात आमचे स्थानिक लढावृत्तीचे बाळासाहेब गिधाड आणि वंचितचे कार्यकर्ते हे सर्व यात विजयी होतील अशी अपेक्षा वीरभद्राच्या चरणीच्या मी व्यक्त करतो.
आज या ठिकाणी वीरभद्र मंदिराच्या समोर राष्ट्रीय जनमंच पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी या दोन्ही पक्षाच्या वतीनं आज ही निवडणूक नगराध्यक्षपद आणि उरलेले 20 नगरसेवक नगर परिषदेसाठी आज प्रथम शुभ कार्य म्हणून आम्ही या ठिकाणी ते करतोय. पहिल्या प्रथम या ठिकाणी बाळासाहेब गिधाड आमच्या राष्ट्रीय जनमंच पक्षाचे उपाध्यक्ष महाराष्ट्राचे आणि आमच्याबरोबर खांद्याला खांदा देऊन काम करणारे वंचित बहुजन आघाडीचे आमचे सर्व कार्यकर्ते आणि एक उमेदवार, तर मला सर्वांना विनंती करायची आहे की आज या 2-3 पक्ष एकत्र येऊन उरलेल्या 2 दिवसामध्ये जे या बहुजन समाजाचे हितचिंतक आहेत, सामान्य माणसाला असामान्य करण्याचा हा जो मार्ग आम्ही स्वीकारलेला आहे, हा मार्ग असाच आपल्याला सातत्यानं भविष्यामध्ये कंटिन्यू करायचा आहे. म्हणून सर्व माझ्या या तमाम बंधू भगिनींना माझी नम्रतेची विनंती आहे की हा जगन्नाथाचा रथ आहे, या जगन्नाथाच्या रथाला सर्वांची बोटं लागली तर हा रथ पुढं जाणार आहे. म्हणून सर्वांना विनंती करतो की राष्ट्रीय जनमंच वंचित बहुजन आघाडी आणि येत्या 2 दिवसामध्ये जी काही आमचे मित्रमंडळी बाजूला उभे आहेत त्यांनीसुद्धा या बहुजन समाजाच्या चमूमध्ये दाखल व्हावं आणि सामान्य माणसाला एक असामान्य बनवण्याचं आणि या शहराची खऱ्या अर्थानं सामान्य माणसाची शहराची सर्वांगीण प्रगती होण्यासाठी राष्ट्रीय जनमंच पक्ष, वंचित बहुजन आघाडी आणि इतर 2 दिवसामध्ये मला 100% खात्री आहे की या 2 दिवसामध्ये राहिलेले 2-3 पक्ष एकत्र येऊन 20+1 अशा प्रकारचा हा एक जगन्नाथाचा रथ घेऊन आम्ही चाललेलो आहोत. सर्वांचे बोटं, सर्वांचे हात याला लागतील आणि सामान्य माणसाला आपल्याला पुढं न्यायचं आहे. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, धनदांडग्याकडं न पाहता सामान्य माणूस पहा की जो सामान्यांचा विचार करणार आहे. एवढंच या ठिकाणी मी माझं वक्तव्य करतो आणि माझ्या वाणीला पूर्ण देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.